नवनवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Lal Diva News चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
नाशिकचे पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी नाशिक शहरात अवैध धंद्यांविरुद्ध कारवाई करण्याबाबत आदेशित केले होते. या पार्श्वभूमीवर विशेष पथकातील पोलीस हवालदार ताजने यांना त्यांच्या गुप्त बातमीदारामार्फत कदम कंपाऊंडजवळ नाशिक रोड येथे हरिभाई पटेल हा तिरट खेळतो आणि खेळवितो अशी माहिती मिळाली. त्या अनुषंगाने विशेष पथकातील अधिकारी आणि अंमलदार यांनी कदम कंपाऊंड येथील मोकळ्या जागेत नालंदा हॉटेलच्या मागे नाशिक रोड रेल्वे स्टेशनजवळ छापा टाकून आरोपी हरिभाई काशीराम पटेल, विशाल चिमणराव गांगुर्डे, इरफान सत्तार मणियार, मनोज हरिबा जाधव, इम्रान अब्दुल सौदागर, अनिल भरत वंजारे, महेश शिवराज लोखंडे, योगेश उत्तम पगार यांना ताब्यात घेण्यात आलं. आरोपी हे स्वतःच्या आर्थिक फायद्यासाठी तिरट नावाचा जुगार खेळताना आणि खेळविताना जुगाराची साहित्य साधने, रोख रक्कम, मोबाईल फोन, रिक्षा आणि दुचाकी असा एकूण एक लाख पासष्ट हजार रुपयांचा मुद्देमालासह मिळून आले. या आरोपींना पुढील तपासासाठी आणि कारवाईसाठी नाशिक रोड पोलीस ठाणे यांच्या ताब्यात देण्यात आले. ही कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त प्रशांत बच्छाव, सहाय्यक पोलीस आयुक्त सीताराम कोल्हे यांच्या मार्गदर्शनाखाली विशेष पथकातील वरिष्ठ पोलीस निरीक्षक जयराम पायगुडे, पोलीस उपनिरीक्षक मुक्तेश्वर लाड, दिलीप भोई, पोलीस हवालदार किशोर रोकडे, संजय ताजने, देवकिसन गायकर, योगेश चव्हाण, भूषण सोनवणे, विठ्ठल चव्हाण यांनी केली आहे.
नवनवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Lal Diva News चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.